चांदवडला नगराध्यक्षपदाचे एकूण 36 अर्जपैकी 17 अवैध तर नगरसेवक पदासाठी 229 अर्जपैकी 72 अर्ज अवैध झाल्याने 157 अर्ज वैध ठरले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद कुलकर्णी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश सिंगारे यांनी दिली. त्यामध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी वैभव बागुल भाजपा पक्षाकडून उमेदवारी करणार, तर शंभूराजे खैरे उद्धव ठाकरे सेना या गटाकडून उमेदवारी करणार, तसेच विकी जाधव शरद पवार गट या पक्षाकडून उमेदवारी करणार. त्याचप्रमाणे सुनील बागुल अजितदादा पवार घड्याळ या पक्षाकडून उमेदवारी करणार. तर या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांनी AB form जोडून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारांपैकी राकेश अहिरे, पांडुरंग भडांगे, अनिल केदारे, राजेश अहिरे, रवींद्र अहिरे, अशोक हिरे, मनोज भांगरे, गोपी बडोदे, जयेश पारवे, नितीन साळवे, गणेश पारवे, रुपेश बागुल, बेबी खैरे, मनोहर बनकर आदी 18 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. मात्र यामध्ये येणाऱ्या 21 तारखेला कोण माघार घेईल व कोण रिंगणात उतरेल ही मात्र 21 तारखेलाच कळेल. त्याचप्रमाणे नगरसेवक पदासाठी 229 अजूनपैकी 72 अर्ज अवैध झाल्याने 157 अर्ज वैध ठरले आहेत. आता सर्वच उमेदवार अपक्ष असेल किंवा पक्षाचे असेल हे मात्र 21 तारखेच्या नंतरच चित्र स्पष्ट होईल. कोण रिंगणात उतरेल व कोण या नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी करणार आहे हे मात्र आता 21 तारखेच्या नंतरच आपल्याला कळेल. हे बघणं मात्र महत्त्वाचं ठरेल. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.